नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चैत्र संकष्टी परमभाग्याची, या 5 राशींवर गणपती बाप्पाची होणार विशेष कृपा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 5 राशी आहेत. हिंदू नववर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी व्रत 27 एप्रिल रोजी आहे. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केलं जातं. या दिवशी उपवास करून गणपती बाप्पाची पूजा करण्याची आणि रात्री चंद्राची पूजा करून अर्घ्य देण्याची परंपरा आहे. पहिली संकष्टी चतुर्थी 5 राशींच्या लोकांसाठी शुभ ठरू शकते. जीवनात यश मिळू शकता, कीर्ती वाढेल, महत्त्वाची कामं कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. श्री कल्लाजी वैदिक विद्यापीठाच्या ज्योतिष विभागाचे प्रमुख डॉक्टर मृत्युंजय तिवारी यांच्याकडून जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या राशींवर सकारात्मक परिणाम होईल. चला तर मग पाहूया. 1. कर्क रास. या राशींच्या नोकरदार लोकांवर गणपती बाप्पा प्रसन्न राहतील. काही चांगली बातमी मिळू शकते. बढती पगारवाढीची शक्यता आहे. गणेशाच्या कृपेने मनोबल मजबूत राहील आणि तुमचा प्रभाव वाढेल. लाभ मिळवण्याचा हा दिवस आहे. समाजात प्रतिष्ठा वाढेल. कर्ज प्रकरणे यशस्वी होऊ शकतात. 2. सिंह रास. संकष्टी चतुर्थीचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी आनंददायी असेल. वैवाहिक जीवन चांगले राहील. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. कौटुंबिक जीवनासाठीही हा काळ चांगला आहे. त्या दिवशी भाऊ बहिणीचे नाते अधिक घट्ट होईल. 3. कन्या रास. संकष्टी चतुर्थीचा दिवस व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. नफा मिळवण्याची संधी मिळेल. आर्थिक बाजू मजबूत होईल. जुन्या वादात यश मिळू शकते. काही नवीन कामं सुरू करायचे असेल तर संकष्टीचा दिवस चांगला आहे. 4. मकर रास. संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी मोठे निर्णय घेण्याचा दिवस असू शकतो. त्या दिवशी करिअरशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेऊ शकता, जो भविष्यासाठी चांगला ठरू शकतो. लव्ह लाईफच्या दृष्टिकोनातूनही हा दिवस चांगला राहील. या दिवशी तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. मीन रास. मीन श्री गणेशाच्या आशीर्वादाने संकष्ट चतुर्थी तुमच्या जीवनात आनंद आणू शकते. हा दिवस तुमच्या कुटुंबासाठी चांगला राहील. नवीन नोकरी मिळू शकते. अविवाहितांचे लग्न निश्चित होऊ शकते. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. व्यवसायासाठी नवीन भागीदार मिळू शकेल, जो काम पुढे नेण्यात मदत करू शकेल.
अशा प्रकारे आपण पाहिलं, उद्या असणाऱ्या चैत्र संकष्टी परमभाग्याची ठरणार आहे. या 5 राशींवर गणपती बाप्पांची होणार विशेष कृपा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.